पाटील त्यांना स्वर्गीय म्हणायला सुद्धा जड जात आता बंधूंनी मोगाशी सांगितल्याप्रमाणे चुका असत नसत परंतु संघर्ष आणि तो संघर्षाचा धागा जो त्यांनी विनला होता माझं गावापासून बीड पर्यंत आणि बीड पासून राज्यापर्यंत इतका धाडशी माणूस मी सुद्धा बघितला नव्हता दिसायला पण ताकद कमी माझ्यासारखीच परंतु त्या धाडसाला चॅलेंज नव्हतं मला दोन तीन अनुभव आहेत त्यांचे पण माझ्याकडे येताना खूप प्रामाणिक यायचे तुम्ही सांगितलेल्या पद्धतीत माझ्यापर्यंत कधी आले नाही माझा आग्रह मात्र असायचा मला वाटतं ओळखे साहेब सुद्धा याला साक्षीदार तेवढी एक गोष्ट करू नका म्हणायचो मी आम्ही तुम्हाला कुठंच कमी नाही पडणार परंतु आता म्हणायची आणि पुन्हा तसच व्हायचं त्यांनी त्या गोष्टीपासून लांब जायला पाहिजे ते सगळ्यांची विचार होती परंतु त्यांचं स्वप्न साकार करायचं आपल्या सगळ्यांच्या हातात त्यांच्या लेकराबाळाला कसलं दुःख लागू द्यायचं नाही ही जबाबदारी आपण सगळेजण उचलणार मी रात्री माझ्याकडं आपल्या गावचं तालुक्याचं शिष्टमंडळ आलो होतं त्यावेळेस मी सांगितलं जेवढे जेवढे राज्यातले पोर आत्तापर्यंत आले त्यांना त्यांना मी त्यांनी मागितल्या प्रमाणात मदत मिळवून दिली तसं यांना सुद्धा रात्री सांगितलं की दोन्ही पोरांचा नोकरी लागेपर्यंत मी एक जणाकडं कोणाकडं तरी ते दोन्ही मुलांचं शिक्षणाचं नोकरी लागेपर्यंत देतो हे मी त्यांना रात्री शब्द दे भाषणात बोलायचं आणि ते इतका आनंदाचा दिवस नाही आहे दुःखाचा डोंगर त्या डोंगर कुटुंबावरती आहे त्यांना आणखीन कुठली कुठली मदत लागल तितकी तितकी द्यायचा मी प्रयत्न शंभर टक्के बाहेर होकारेल तुम्हाला नाही अडचणी द्या आतापर्यंत महाराष्ट्रातल्या सगळ्या गोरगरीबांना माहिती आंतरवाली जे जे आले त्यांना त्यांना मी हाताने जाऊ दिला नाही माध्यम काही पण असेल मी माध्यम कोणचंही करत जसं की तुमचं यांच्या गावचा प्रश्न होता ते सुद्धा मी दादाला सांगितलं ते पोरग नोकरीला घ्या मी जगताप साहेबांना सांगल डग साहेबांना सांगाल मी कोणाला सांगत समाजाचं काम माझ्या आलेल्या अडे अडचणीचं मी पार पाडून घेतो तसं यांना तुम्हाला जे टोकाचं वाटेल हे करायचं ते सगळं करायला तुमच्या सभागृहाचा विषय बघा तुम्हाला कुठपर्यंत जमत नाही जमलं तर सांगा आपण तिथेही ताकदीनं प्रयत्न करून तेही पूर्ण करून देऊ सगळ्याच्या सा वतीनं सांगतो त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलं म्हणून करा माझं हे करावं लागतं त्यांना वाटतं की कधी आम्ही आलोत गेलो त्या पाच ताई मला माझा भाऊ दिसावा म्हणून एक पुतळा असा हे तुम्हाला करावंच लागणार आहे या ठिकाणी तिथं नकार कोणी आणू नका त्यांचं म्हणणं आहे कधी रस्त्यानं जर आम्ही चाललो तर आमचा भाऊ दिसावा आणि त्या छोट्या छोट्या लेकरांना त्यांचा बाप दिसावा आठवण म्हणून ही मागणी नाहीये ही भावना आहे त्यांची आणि ती वेदना त्यांनी त्यांची काळजात दाबून आपल्याला सांगितलं ही मागणीच नाही ते नाव आणि ते पुतळा इथं उभा करू लागतो बोलताना ते बंधू बोलले म्हणून मी ते दादाला पण सांगितले जर त्यांना वाटत होत माझ्यामुळं लेकरांवरती असं गोष्टी झाल्या तशा गोष्टी झाल्या तुमच्याकडून असल किंवा कोणाकडून असल तर ते सगळं मागं घ्यायचं तर त्यांनी मी आता बोलतो त्यांना तिथं जाहीर याच्यात बोलण्यापेक्षा इथं बाजूला घेऊन दादाला बोलतो किंवा जवळ घर असं तर घरी जाऊन बोलतो मी समाजाच्या लेकरासाठी चार चार पावलं सगळ्यांना मागं सरकायला लागली जर ती केसेस काय मागं होत असल्या पूर्ण तक मागं करून घेऊ संबंधितांचं तिथं काही लागत असेल तर ती सगळं करून घेतो मी सांगतानाच सांगितलं की त्यांना इथं बाजूला घेऊन बोलतो की या विषयात ही गोष्ट करावीच लागते नसता त्यांचं कुठं इथं घरं असेल तर घरीच जाऊन या विषयात बोलतो कारण माझ्या समाजासाठी मला कुठं जाऊन बोलणं अजिबात लहान पण वाटत नाही तेही त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजलीच ओके पाटलाला होईल आणि त्यांच्या जिथं जिथं अडचणी येतात भाऊ मला जड जाता भाव लागला तुम्ही काय पण म्हणा मला मराठा समाजाच्या लेकरांच्या आत्महत्या रक्षणासाठी केले त्या घरी पण जड जात बोला इथं पण मला बोलायला फक्त काम सांगा नाही केलं तर तो माजलगाव तोंड दा नाही दाखविणार पण कारण आतापर्यंत मला जेवढे जेवढे राज्यातले सांगितले हा मराठा आरक्षणाचे आत्महत्याच्या पलीकडचे पण सामान्य लोकांनी त्यांचे साधे साधे विषय बघ मला नाही वाटत की मी सगळे पार पाडले नाहीत म्हणून पुरेचे पुरे पार पाडले तसं तुमच्या सभागृहासाठी राजाभवचं खूप मोठं ते स्वप्न होतं त्याच्यासाठी पुतळ्यासाठी त्यांच्या स्वतःचे त्याला तर माजलगावकर कमीच नाही पडणार पुतळा म्हणजे ती घराची भावना आहे त्यांच्या लेकरांचा त्यांचा बाप त्यांना त्या लेकरांना कधी बघायचा ते स्वप्न आपण पूर्ण करू शकत नाहीत म्हणल्याच्या नंतर आपल्यात कोणती माणूस की जागी आणि बाकीचे काय काय विषय असतील मदतीचे पण ते पण करायला तयार आहेत आणि मला वाटत नाही की माजलगाव कमी पडत माझल दुसऱ्यासाठी कमी पडत नाही तर आपल्यासाठी काय कमी पडणार का आहे कारण ते तुम्ही राज्यात आणि जिल्ह्यात दाखवून दिले मी काय करू शकता दुसऱ्यासाठी तर हे तर आपलं घरातलं रक्तचालीपूर्वक त्यांनाही कमी पडणार नाही जिथं कमी पडत लेकरं उघडे पडणार नाहीत या निमित्ताने माझा शब्द आहे शिक्षणासाठी एखाद्या मी आता मला दोन घंट्याच्या तात्याला निरोप देतो की कोणी घेतलेत म्हणून म्हणजे आत्तापासून तर नोकरी लागेपर्यंत मोफत शिक्षणाला म्हणजे त्यांचं असं नाही की दहावी पोतच केलं तिथून पुढं फीस मागितली ते जितकं शिकतील तिथपर्यंत नोकरीला लागेपर्यंत एक जणांकडे देतो मी एक दोन घंट्यात तुम्हाला वापस फोन करून सांगतो आपण सगळ्यांनी त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहा मी राजेंद्रजी ओके पाटील यांना दुःखद पूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो थांबतो रामकृष्ण आहे